स्वच्छता ही सेवा अभियानाअंतर्गत गोंडवाघोली येथे स्वच्छता रॅलीचे आयोजन. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार, मी संकेत अपाले. स्वच्छता पंधरवडा अंतर्गत गट ग्रामपंचायत वाघडोह व जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गोंडवाघोली यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी स्वच्छता ही सेवा या अभियानाअंतर्गत स्वच्छतेविषयी जनजागृती करण्यासाठी गोंडवाघोली गावात रॅली काढत यावेळी विद्यार्थ्यांनी सुंदर अशा घोषणा देत स्वच्छता संदेश रॅली काढण्यात आली. यावेळी प्रमुख चौकात विद्यार्थ्यांनी स्वच्छ भारत सुंदर भारत, स्वच्छता राखा रोगराई टाळा, स्वच्छतेचा व प्लास्टिक मुक्तीचा संदेश दिला व परिसर स्वच्छ करण्यासाठी श्रमदान करण्यात आले. परिसरात साफसफाई करून स्वच्छतेचा आदर्श ठेवण्यात आला. तसेच स्वच्छता ही सेवा हा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी नागरिकांना व विद्यार्थ्यांना स्वच्छता व प्लॅस्टिक मुक्तीची शपथ देण्यात आली. सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान स्वच्छता पंधरवड्याचे आयोजन करण्यात आले आहे. विविध उपक्रम शाळेंच्या माध्यमातून राबवले जात आहेत. त्यावेळी स्वच्छता रॅलीमध्ये सरपंच सौभाग्यवती भाग्यश्री रंगोट, उपसरपंच सौ सुरेखा गाठे, ग्रामसेवक निलेश इंगळे, शाळा व्यवस्थापक समितीचे माजी अध्यक्ष दिनेश पंडोले, माजी सरपंच सुंदरलाल आठवले, आशा वर्कर उर्मिला झारखंडे, सामाजिक कार्यकर्त्या रीना पंडोले, नागरिक आनंद गाठे, संतोष लंगोटे, संजय हरसले, पवन हरसले हरसुले, ग्रामपंचायत कर्मचारी, शाळेचे मुख्याध्यापक अमोल नाथे, शिक्षक सतीश हेडाऊ, चेतन मंगरुळे, चेतन नागे, प्रशिक्षणार्थी मोनिका हरसुले यांच्यासह नागरिक यावेळी उपस्थिती दर्शवली व सहभाग घेतला.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.